राजकीय पक्षांच्या आणि नेत्यांच्या आश्वासनाच्या गाजराला कंटाळलेल्या शिरवल ग्रामस्थांनी बॅनरच्या माध्यमातून जाहीर निषेध केला आहे. जोपर्यंत शिरवल मुख्य रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात होत नाही, तोपर्यंत शिरवल गावात लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला येऊ नये, अशा आशयाचे बॅनर लावून राजकीय पुढाऱ्यांना गावात प्रचारासाठी बंदी घातली आहे. रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक झाला असून कामाला सुरुवात न केल्यास ग्रामस्थ मतदानावर बहिष्कार टाकण्याच्या पवित्र्यात आहेत.
नमस्कार दर्शक हो, मी विराज गोसावी. मी आता आहे कणकवली तालुक्यातील शिरवल या मुख्य महामार्गावरती आणि आपण जर पाहिलं असाल तर शिरवल हा रस्ता धोकादायक झालेला आहे आणि लोकसभेची निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे आणि आपण जर पाहिलं असाल तर हा रस्ता धोकादायक आहे. त्याच धोकादायक रस्त्याचं दोन वेळा सेना आणि भाजप या दोन्ही पक्षाच्या वतीने इथे भूमिपूजन करण्यात आलं, मात्र अद्यापही रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही आहे. आणि आपण जर पाहिलं असाल तर लोकसभेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिले असताना इथे शिरवलच्या ग्रामस्थांच्या वतीने प्रचारास येण्यास बंदी आहे. जोपर्यंत शिरवल मुख्य रस्ता डांबरीकरण करून मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षांना इथे प्रवेश नाही आहे, असं आशयाचे बॅनर जे आहेत ते आपल्याला शिरवलच्या मुख्य मार्गावरती पाहायला मिळत आहेत. जर एकंदरीत पाहिलं असाल तर पावसाळ्यात ला अवघे काही दिवस राहिले आहेत. एप्रिल महिना संपला, मे महिन्यात कोकणात पाऊस सुरू होतो आणि हा जर पाऊस सुरू झाला तर ह्या रस्त्यावरून येणाऱ्या ST, कणकवलीकडून शिरवल गावामध्ये येणाऱ्या ST आहेत त्या बंद होऊ शकतात, कारण हा रस्ता धोकादायक आहे आणि या रस्त्यात जर ST बंद झाल्या तर शाळकरी विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. शिरवल गावातून कणकवली शहराकडे तसेच शिरवलमधून कळसुली हायस्कूलकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र याचा धोका पोचू शकतो. आणि हा लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा लावलेला जो बॅनर आहे चर्चेचा विषय आपल्याला पाहायला मिळत आहे. Viraj Gosavi, Maharashtra live news, Kankavli, Shirwal.
गव्हर्नमेंटचा ST महामंडळाचाही नुकसान होणार आणि शाळेतल्या मुलांचाही नुकसान होणार.
किती वर्ष झाली या रस्त्याला?
या आता जवळ 30च्या आसपास गेलेला आहे. त्याच्या मध्यंतरी काही काय आहे, कोणताही पक्ष आला तर त्या इकडे ढुंकून बघितलेला नाही आहे. आणि आज पावसाळा चालू झाल्यानंतर ST महामंडळ इकडे गाडीच घालू शकत नाही.
तिकडे बघितलेलं नाही आहे ढुरकून पण, तर ते काम करण्यात डांबरीकरण व्हायलाच पाहिजे.